मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये अर्जुन आता पाण्याचा टँकर घेऊन जनता चाळीकडे येत असतो. आता कुठून हॉर्नचा आवाज येतोय हे पाहण्यासाठी ती मुलं बाहेर येतात आणि समोर पाहतात तर अर्जुन मोठ्या आयटीमध्ये समोरून टँकर घेऊन येत असतो. तेव्हा ती मुलं सायलीताई असं ओरडत सायलीकडे जातात. आता सर्वांना प्रश्न पडतो की ही मुलं अशी सायलीताई का ओरडत असतील? तेव्हा सगळेजण बाहेर पाहण्यासाठी येतात तर समोर अर्जुन पाण्याचा टँकर घेऊन आता आलेला असतो. तेव्हा सर्वांना खूपच आनंद होतो. इकडे सायलीच्या घरात सुद्धा पाणी नसतं. ती कुसुमला म्हणते, मी शेजारच्या चाळीमध्ये जाऊन येते, तिथे थोडी पाण्याची सोय होते की नाही पाहून येते, नाही तर आपले उगीच हाल होतील. आणि मग नंतर मी पालिकेच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन येते, नक्की प्रॉब्लेम काय आहे हे आपल्याला समजेल ना. त्यावरती कुसुम ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे अर्जुन आता अनाऊन्स करतो, जनता चाळीतील माझ्या सर्व फ्रेंड्सनी आता पाण्याचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण आता इथे पाण्याचा टँकरच उभा आहे. तेव्हा सर्व बायका आणि तेथे असणारी सर्व माणसं पळत येतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. इकडे कुसुम सायलीला म्हणते, मी सुद्धा तुझ्याबरोबर येणार आहे. त्यावरती सायली विचारते, का बरं? कुसुम म्हणते, येते म्हटले ना तुला. तेवढ्यातच ती सर्व मुलं तेथे येतात आणि सायलीला म्हणतात, चल बाहेर पटकन, तुला एक गंमत दाखवायची. सायली आता घराबाहेर पडते आणि समोर मैदानात पाहते तर अर्जुन टँकरच घेऊन तेथे आलेला असतो. आता सायलीला मनातून खूप आनंद होतो. मग नंतर अर्जुन पुन्हा अनाऊन्स करतो, तुम्हाला पाणी पाहिजे ना, पटकन आता हंडा आणा आणि पाणी घेऊन जा. तेव्हा सर्वजण तेथून जातात. सायलीच्या हातात ऑलरेडी हंडा असतो. तर अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. तो खुणावूनच सायलीकडून तो हंडा घेतो आणि स्वतः सायलीकडे भरून देतो आणि म्हणतो, तुमच्याकडे घरात पाणी भरण्यासाठी एवढंच आहे का? तेव्हा त्या बादल्या होत्या त्या पटकन घेऊन ये सायली असं कुसुम म्हणते. वेळी सायली आता पटकन बादल्या आणण्यासाठी जाते. तेथे आता पाणी भरण्यासाठी झुंबडच उडालेली असते. त्यावेळी सर्वजण त्या पाण्यावरून जणू भांडणच करू लागतात. अर्जुन पुन्हा सर्वांना म्हणतो की कुणीही भांडण करायचं नाही, सर्वांनी लाईनीत उभं राहायचं, सर्वांना पाणी मिळणार आहे कारण पाणी भरपूर आहे. तेव्हा कुसुम त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे ती जोगतीन आता कल्पनाला म्हणते की तुझ्या लेकाचा संसार उद्ध्वस्त करण्यासाठीच तुझी ती सून घरात आली आहे. ती तुझ्या लेकाचा संसार मोडून आता तिच्या माहेरी राहायला जाणार आहे. त्यावेळी माझी सायली तशी नाही, ती खूप गुणाची आहे असं कल्पना अगदी खात्रीने सांगते. परंतु आता जोगतीन ऐकायला तयारच नसते. ती म्हणते, अगं खोटं बोललं तर माझी जीभ जळेन, परंतु आत्ताच्या आत्ता तू तुझ्या लेकाचं दुसरं लग्न लावून दे.
त्यावेळी आता कल्पनाला खूप टेन्शन येतं. ही जोगतीन अशी काय म्हणतीये सायली विरोधात, असा तिला प्रश्न पडतो. इकडे सर्वजण आता पाणी भरत असतात. अर्जुनचं सर्वजण कौतुक करत असतात. अर्जुनला ते पाहून खूप भारी वाटत असतं. तर कुसुम आता अर्जुनकडे खूप वेळ पाहत असते. मग नंतर तेवढ्यातच सायली बादल्या घेऊन तेथे येते आणि रांगेत उभी राहते. अर्जुन सायली सारखे एकमेकांकडे पाहत असतात. कुसुम मात्र सायलीकडेच पाहू लागते. काही वेळानंतर सायलीचा नंबर येतो. सायली आता बादली भरायला लावते. मग नंतर अर्जुन हा तिच्याकडे खूप वेळ पाहत राहतो. ती बादली पूर्णपणे भरून गेलेली असते, तरीही अर्जुन सायली खूप वेळ एकमेकांकडे पाहू लागतात. मग नंतर सायलीचं लक्ष जातं तर बादलीतून पाणी खाली सांडत असतं. म्हणूनच ती आता पटकन तो कॉक बंद करण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला तो काही कॉक बंद होत नाही. आता सायलीच्या हातांचा स्पर्श अर्जुनच्या हाताला झाल्यामुळे तो अजूनच तिच्याकडे खूप वेळ पाहू लागतो. सायली त्याला इशारा करून सांगत असते, अहो बंद करा, पण त्याचं लक्षच नसतं. त्यानंतर ती खुणावते की खाली पहा, पाणी सांडतंय. तेव्हा अर्जुन त्यावेळी दोघेही मिळून तो कॉक आता बंद करतात. पुन्हा एकमेकांकडे खूप वेळ पाहू लागतात. त्यानंतर आता सायली पुन्हा एकदा त्याला खुणावते, तेव्हा अर्जुन भानावर येतो. त्यावेळी आता सर्वजण अर्जुनचं कौतुक करत असतात. म्हणतात की तुमच्यामुळे आज आमच्यावरचं संकट टळलं, तुमच्यामुळे आज आमची चूल पेटणार, म्हणजे आम्ही स्वयंपाक बनवणार, कारण आम्हाला पाणीच नव्हतं. त्यावेळी सर्वजण आता अर्जुनचं कौतुक करत असताना ते पाहून सायलीला खूप भारी वाटतं. ती त्याच्याकडे पुन्हा पाहू लागते. नंतर तेथे असणारी सर्व माणसं अर्जुनचं कौतुक करतात आणि सायलीला म्हणतात, तुझा नवरा अगदी देवासारखा धावून आला, त्यांच्या पायाच पडायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, नाही नाही, पाया पडू नका, मी एवढंही काही केलं नाही, फक्त थोडी मदत केली. आता तेथे असणारे सर्वजण अर्जुनला देवाची उपमा देतात आणि अर्जुनच्या नावाने घोषणाबाजी करत अर्जुन दादांचा जय जयकार असं म्हणून त्याला उचलून घेतात. अर्जुन म्हणतो, अहो एवढंही मी काही केलेलं नाही आहे, फक्त थोडी मदत केली आहे. सर्वजण अर्जुनला आता पुन्हा खाली ठेवतात. त्यावेळी कुसुम पुढे येते. अर्जुन आता खूपच घाबरतो, म्हणतो, कुसुम ताई माझं काही चुकलंय का? कुसुम म्हणते, नाही, तुमचं काही चुकलं नाही. खरं तर तुम्ही खरंच ह्या चाळीतील लोकांना आम्हाला खूप मदत केली आहे, त्याबद्दल तुमचे आभारच आहे. आणि सायली रात्री म्हणाली की तुमच्यामुळेच आमच्या या चाळीमध्ये लाईट आली. आता सायलीला खूप आनंद होतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो की कुसुमताई तुम्ही माझं कौतुक करताय? त्यावेळी कुसुम म्हणते, हो, कौतुक करण्यासारखं काम केल्यानंतर मी कौतुकच करणार ना. त्यानंतर अर्जुनला कोणी म्हणतं की आमच्याकडे चहा प्यायला या, तर कोणी म्हणतं जेवायला या. आता सर्वजण अर्जुनला आमच्या घरी चला असंच म्हणत असतात. अर्जुन म्हणतो, एवढी फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही आहे, मी आपली छोटीशी मदत केली एवढंच, पण आता तुम्ही देवासारखे धावून आलात असं म्हणून सर्वजण त्याचं पुन्हा एकदा कौतुक करू लागतात. अर्जुन सर्वांबरोबर अगदी मायेने प्रेमाने बोलत असतो. आता सायली त्याच्याकडे खूप वेळ पाहत असते. तिला सर्व प्रसंग आता आठवत असतात. अर्जुनने माझ्याबरोबर बोलण्यासाठी किती काही काही नाही केलं. तिला त्याचं खूप कौतुक वाटत असतं आणि मी अर्जुन सरांबरोबर एवढी चुकीची वागले तरीही त्यांनी एवढी मदत केली आहे. आता सायलीला खूप आनंद होतो तेव्हा ती अर्जुनकडे जाते, त्याच्या पाठीवर थाप मारते आणि thank you sir असं म्हणते. अर्जुनला आता त्याच्या कानांवर विश्वास बसत नाही. तो थोडा पुढे येतो आणि पुन्हा एकदा म्हणा, काय म्हणालात मिसेस सायली असं तिला विचारतो. ती म्हणते thank you sir. अर्जुनला आता खूपच आनंद होतो. तो म्हणतो, तुम्ही माझ्याशी बोललात मिसेस सायली. त्यावेळी सायली म्हणते, तुम्ही ह्या जनता चाळीतील लोकांना खरंच खूप मदत केलीत, अगदी देवासारखा धावून आलात. अहो, काल जनरेटरची सोयसुद्धा तुमच्यामुळेच झाली, त्याचबरोबर सर्वांना पाणीसुद्धा तुमच्यामुळे मिळालं. खरंच सर, तुम्ही खूप छान काम केलं आहे. आता अर्जुनला खूपच आनंद होतो कारण सायली त्याच्याबरोबर बोलत असते. आता अर्जुन क्षणाचाही विलंब न करता लगेच तिला उचलून घेतो. आनंदाच्या भरात तिला गोलगोल फिरवतो. सर्वजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात. सायली तेव्हा सायली आणि अर्जुनदादा यांचा विजय असो सर्वजण मोठ्या मोठ्याने बोलत असतात. तर कुसुमला आश्चर्य वाटतं, ती त्या दोघांकडे पाहतच राहते. अर्जुनचा आनंद आता गगनात मावेनासा झालेला असतो. सायली त्याला सारखी म्हणत असते की अहो मला सोडा, सर्वजण पाहत. पण आता अर्जुन उत्साहात असल्यामुळे तो तिचं काहीच ऐकत नाही. तेथे असणाऱ्या सर्व बायका अर्जुन सायलीला कुणाची नजर न लागो असं म्हणून त्या दोघांची दृष्टच काढतात आणि म्हणतात, खरंच हे दोघे एकमेकांवर किती प्रेम, दोघे अगदी आदर्श जोडपं आहे असं म्हणून सायली अर्जुनकडे पाहत राहतात. वेळी कुसुम आता त्या दोघांकडे खूप वेळ पाहतच राहते. त्यानंतर त्या दोघीही आता घरात येतात. अर्जुनला खूप भूक लागली असेल या विचाराने त्याच्या आवडीचं जेवण बनवण्याचं आता सायली ठरवते. तर आता कुसुम म्हणते, हो आजच्या दिवस मी तुला काहीही बोलणार नाही, त्या चिडके बिब्यासाठी जे काही करायचं आहे ना ते आजच्याच दिवस करायचं. सायली म्हणते, असं का करतेस ग कुसुमताई तू, त्यांनी काय केलंय आता बघ ना, त्यांनी किती मदत केली आहे आपल्याला. त्यावेळी कुसुम म्हणते, हो त्याच्यासाठीच मी म्हणते आज काही बोलत नाही मी त्याला. वेळी सायली त्याच्या आवडीचे बटाटे पराठे बनवण्याचं ठरवते. दुसरीकडे कल्पना आता घरी आलेली असते तेव्हा ती जोगतिनीच्या बोलण्याचाच विचार करत असते.
तिला आता काही सुचत नसतं. इकडे सायली म्हणते, कालपासून आईंना कॉल करायचीच विसरले मी. खरं तर लक्षात होतं, परंतु लाईट नसल्यामुळे फोनला चार्जिंगसुद्धा नव्हती, असं म्हणून ती लगेच कल्पनाला आता कॉल करते. पण आता दुसरीकडे कल्पना कॉल पाहते आणि रिसीव करत नाही, कारण तिला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे सायली विचारते, कुसुमताई आईंनी कॉल का गं रिसीव केला नसेल? त्यावेळी अगं त्यांना काम असेल ना, तू पण नाही आहे तिथे म्हटल्यावर सर्व आता कामाचा भार त्यांच्यावरच. सायली म्हणते हो. सायली आणि कुसुम या दोघीही आतमध्ये असताना त्यांना खूप आवाज येतो, ते म्हणजे लोकांच्या ओरडण्याचा. तेथे आता महिपतचे गुंडा बाहेर आलेले असतात आणि जनता चाळीतील लोकांना ते मारहाण करत असतात. तुम्हाला वीज कोणी दिली, पाणी कोणी पुरवलं असं विचारत असतात ते, असं म्हणून त्यांच्यावर लाठीमारसुद्धा करत असतात. त्यावेळी आता कुसुम आणि सायलीच्या कानावर तो आवाज पडतो. त्या दोघीही पटकन बाहेर येतात. समोरचं दृश्य पाहून त्या दोघींनाही जरा धक्काच बसतो. त्यावेळी सायली आता पुढे येते. आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.